नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. आपल्याकडे काही पावत्या आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. खरेदीदाराचे नाव आहे मयूर ॲग्रो गोविंद. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे मनोज किसनराव वाकोडे, गाव आहे वरुड. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे बाबूराव आव्हाड. खरेदीदाराचे नाव आहे महादेव. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत. शेतकऱ्याचे नाव आहे माणिकराव होगे, गाव आहे ना जवळा. खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम. फरदड कापसाला भाव मिळालेला आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलला. त्यानंतर पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत. शेतकऱ्याचे नाव आहे हनुमान बारहाते, गाव आहे इरळद. खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सहा हजार पाचशे नव्वद रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. धन्यवाद.